मीठ नाही, तिखट नाही, हे नाही, ते नाही, बनवलं खात नाही. घ्या मीठ.
तिखट पण काहीच नाही, काहीच नाही, तिखट पण नाही, काहीच नाही याच्यामध्ये. मीठ पण नाही, कशी कढी केली अशी कशी?
थांबा थांबा थांबा.
समीक्षा जेवायला आण ना. कधीची सांगून राहिली जेवायला आण म्हणून, आण ना वाढून होय ना. कधीच काम ऐकत नाही बाई तू, एखाद्या दिवशी सांगितलं तरी बी.
आणते आणते. म्हातारीला हाताने जेवण घ्यायला काय होतं काय माहिती. घ्या.
हे काय आणलं?
कालचे उरलेले रोडगे आणि कढी आहे.
मला शिळं खाऊ घालतं का?
मग आता ते कोण खाईल उरलेलं कालचं? तेच खा, तेच आहे.
हे काय कढी केली, अशी कशी कढी केली? आणि थंडीमध्ये कोणी कढी करते का म्हाताऱ्या माणसाला? हम्म माणसात भोक आहे ती कढी, मीठ पण नाही त्याच्यामध्ये.
हा थांबा, मीठ आणते. मीठ नाही, तिखट नाही, हे नाही, ते नाही, बनवलं तसं खात नाही. घ्या मीठ.
तिखट पण काहीच नाही, काहीच नाही, तिखट पण नाही, काहीच नाही याच्यामध्ये, मीठ पण नाही. कशी कढी केली अशी कशी?
थांबा तुम्ही, थांबा थांबा.
मला काय चटणी खाऊ घालून राहिली का तू?
मग आता चांगली नाही झाली ना, मग आता चटणी खा. खायची का कढी?
नाही खायची कढी, हे चटणी कशी काय खाऊ?
मग खा ना कढी, चटणी टाका कढीत आणि खा आता. चांगली बी नाही झाली आणि खायची बी आहे.
एक आणती एक आणत नाही, एवढी जिवार लागे वाढून दे तुला. पाणी आण ना, नाही तर मग त्या नवऱ्याला मला पाणी आणणार का माऊ? पाणी आणायला मला
हे घ्या.
एवढंसं पाणी पुरेल काय पाणी?
मग
तांब्या नाही का तुला घरामध्ये?
ते तपे आणतो ना दुसरं. नुसता डोक्याला ताप आहे, पाय दुखले माझे फेऱ्या मारून मारून मारून.
व्यवस्थित वाढलं तर कोणी कोणी काय म्हणेल का? लोणचं गिंच असेल तर लोणचं आण ना, थोडं तोंडात चव तरी येईल.
बरं आणतो. घ्या.
आता ते लोणचं आणलं त्याच्यात तेल आण. सांगायच लागते का तुला सारखं?
बस.
हम्म?
अजून का पाहिजे आताच सांगा, आता मी परत परत फेऱ्या नाही मारणार.
मग व्यवस्थित वाढला तर तुला कोण म्हणेल का? एक वाढते एक नाही वाढत, एक वाढते एक वाढत नाही. हम्म? ते ताट उचल, झाडू मार, उचलून ठेव सगळं पसारा. जेवण झालं समजत नाही का?
जागची हालतच नाही बाबा बाई. आता उठा ना, झाडू मारू द्या. उठा
तर मार नाही इकून, इकडे कशाला आपली साईडला
उठा ना, तिच्या खरकट सांडले आता, पलंगावर व्हा.
मार नाही. हे कसं मारून राहील झाडू तू? हा, हे बघ बरं, थोडं व्यवस्थित मारा.
कुठे?
एवढं समजत नाही लागे. नुसतं कसं वरच्या वर झाडू घेऊन राहिला, वर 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 वर. हा, कचरा मागेच तू आता अर्धा. कामच कशी करतो काही समजत नाही मला तर तुझं. तुझं काही कळत नाही बाई तुला तर. हा किचनचा पसारा कोण आवरील? हा, वाजले किती?
काय या बाईचा वैताग आहे.
हा, हा किचनचा कोण आवरेल? हे किचन काय भरेल काय बरं? हा, नुसतं मोबाईल पाहत राहतं का?
जरा बसू द्या, पाच मिनिटं तरी बसू द्या.
टाइम वाजले किती पाय बरं? हा, तूच सांग मला वाजले किती तर. नऊ वाजत आले.
अजून नऊ नाही वाजले, अजून नऊ.
नऊ नाही वाजले मग आवरणार कधी? हा
आवरायला काही टाइम नाही लागत.
हो, टाइम नाही लागत म्हणायलाच फक्त बोलायला जाते, टाइम नाही लागत म्हणून.
बाबा एवढे मोठे भांडे, एवढ्या थंडीत मी एकटीच घासू. थांब जरा म्हातारीला कामाला लावते.
एवढी थंडी आहे, चला ना दोघे भांडे घासू. तुम्ही घासा, मी धुते.
मी नाही येत, घासशील तर घास. मी काय काम करायला आली का तू इथं?
जास्त नाही, लई थंडी आहे, चला.
नाही, मी येत नाही काम करू लागेल.
तुम्ही घासा पटापट, मी धुते.
मी येत नाही.
मग लवकर होतील ना.
अर्ध बसली मोबाईल पाय. हा.
म्हातारीला घाई नुसती, काम होत नाही, करत नाही लवकर, करू पण लागत नाही. मग किचन वाटा तर पुसा.
मी काहीच नाही करते, तू मोबाईल काय पाहत बसली? कामं झाली की लगेच भांडे गिंडे आवरून घ्या, किचन पुसा. समजत नाही तुला?
हा बस तेच काम आहे. मोबाईल कधी बघायचा मग?
मोबाईल नंतर बघायचा.
नंतर झोप नाही का येत?
झोप नाही येत तर मग तेवढं आपलं लक्ष ठेवायचं की आपल्याला कामं करायला लागतात बुवा. मला कामाला लावते ते लागे.
थोडं करा ना, झोप लागेल तुम्हाला लवकर.
मी मला मला येते झोप, मी नाही करू लागत. तुझं काम तुला करायचं, मला सांगायचं.
गरम पाणी करते भांडे घासायला, चला.
मी येत नाही बाई, तुझं तुझं काम करा. बसली मोबाईल पाय. हा, सगळ्याचे जेवण झाले, उचलून ठेवा, पसारा आवरून घ्या. हा, काम करून जीवावर येतात. मला म्हणजे काम करू लागेल या. हा, एकाच दिवसाच आहे का तुझं? रोजच आहे. ऐकायला उशीर बी नाही ऐकत. नुसतं आली की ते काम करत नाही, काही नाही काही नाही, नुसतं मोबाईल पाहिजे, नुसतं मोबाईल पाहिजे. हा, याच्याशी बोल, त्याच्याशी बोल, बोल, नुसतं मोबाईलवरच राहते. पण मला म्हणते काम करू लागेल या.
खाल्लेलं जिरणार कसं काम नाही केले तर? जरा हात चालवले तर लगेच जिरल ना पोटातलं, झोप येईल चांगली. तर नाही, नुसतं बसून राहायचं, नुसतं बसून राहायचं. जाऊ दे, घासते आता मी भांडे, दुसरं कोण घासेल?
झाले का भांडे घासणं?
हा झाले ना.
मग गवार बोल, माझं डोकं दुखून राहिली, मी चालली झोपायला.
बघा बाबा, आई कशी मला एक एक कामं सांगते. आता मी गवार तोडत बसू का? दहा वाजतील मला गवार तोडायला, मग बाकीचं कधी आवरू मी?
मी करू लागतो बाबा. करता काय करा काही काम करा काही आपल्या भाजी खायला लागते. काम नाही केलं कोण देईन आपल्याला? लागेल आता आपण ते नाही करत तर मग आपल्याला ते करू द्या. अरे डोकं दुख्याचं नाटक करून राहिली. हे एवढी गवार का मी एकटा थोडं एवढं टीव्ही बघून राहिले. टीव्ही अर्जंट आहे का चालू? हा, आईला सांग ते बघ टीव्ही पाहून राहिले मी हवे बघ. एक किलो शेंगा तोडून राहिलो बघ. बस इथं शेंगा तोडायला.
मी नाही तोडला का तुम्हाला? तिला सांग, मी तिला सांगितलं ना काम, तिचं तिला करू द्या ना. तुम्हाला कोण दिलं मोडायचे शेंगा?
टीव्ही बंद कर आणि ते शेंगा तोडला सकाळच्या भाजीला पाहिजे.
मग माझ्या लय डोकं दुखून राहिलं, मी शेंगा मोड.
बर मी गप्प आईला सांग सांग आईला शेंगा तोडला म्हणा. काम कर ना काम.
मम्मीने सांगितलं मी ना काम करायचं. हा, मम्मीने सांग मला शेंगा मोड. मम्मीला आवाज दे.
मम्मीने मोडत
अरे देवा, मारत हं? तू मारायचं शिकायचं नाही.
ये ना बस ना. सकाळी काय खाशील? चटणी खाशील काय चटणी? हा
मी आता चटणीच दिली तिला खायला, चटणीच नाही.
मग आम्ही काय खा चटणी?
चटणी खा. हा? वैताग देता माय बाई, मेरा काम नाही धंदा नाही. तिचं तिलाच करू द्यायचं नाही, तुम्हाला समजतही नाही. तुम्ही बसता हे करत,
हे बघ.
ऐकत नाही बाबा तुम्ही.
अरे तोडलं गपचूप काय बडबड करून राहिली रे?
हा, मा डोकं दुखून नाही सांगितलं तर मी ना
हा?
तुम्हाला लय कामात सुचतात.
ए आई, पाणी आण ना.
मी नाही आणत.
मग कोण आणेल पाणी? कार्तिक, एक ग्लास पाणी आण बरं पप्पाला जा. सावकाश आण बाबू. या बायांना तरी काय नाही, त्या पोरगा तरी पाणी आणतो बापाला. नेऊन ठेव, नेऊन ठेव तिथं. आता ते फेकून देते उरलेलं पाणी. ग्लास ठेव.
ये इकडं. ही माझी बॅग तिथं आतमध्ये बेडरूम मध्ये नेऊन ठेव. इथं राहू दे हो. ती आई त्या बॅगेतला डबा पण नाही काढत ना. तू काढतो का? हा
अरे तू कशाला करता?
कट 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 कट.
मम्मीला सांग ना करायला.
डबा नाही त्याच्यात, डबा त्याच्यात नाहीये. बघ आहे का काय त्याच्यात? चष्मा आहे तो, राहू दे, चष्मा राहू दे. डबा काढला वाटतं मम्मीने मग चोरून लपून. कुठं आहे कुठं जेवायला आण ना माई, आता जाऊ दे ना, आता बस झालं.
तिला सांगता रे काय मला काम सांगता तू?
रोज रोजचं काय तुमचं, आला घरी आलं कटकट कटकट चालू असतं ते.
तू काय मला सांगते काम?
काय सुखाने बसायचे? भूक लागले मला, जेवायला आण चल. दहा वाजता झाले आता, काय साडे नऊ झाले ना, अजून काय बारा वाजेपर्यंत उपाशी राहू काय?
तिथे बेडरूम मध्ये तिला आवाज दे.
ए समीक्षा, समीक्षा
हा काय आहे?
इकडे वाढून आण मला, चल भूक लागले मला.
आईना सांगा.
ती आई आणत नाही, ती आणत नाही, कोण आणत नाही, मग काय उपाशी झोपायचे काय? कार्तिक ठेवून द्यायच्यात. हा मग कोण? ए समीक्षा चल लवकर, मला भूक लागले, चल आण वाढून.
आली आली.
पप्पाच्या बॅगेतून काढून चष्मा लावलाय कार्त्यानी.
हे चष्मा ठेवून दे, फुटून जाईल. हे घ्या. आता लागलं तर आईंना सांगा, मी चालली झोपायला.
या बायांचे नुसतं रोज काही ना काही काही ना काही असतंच. आता काय आईला सांगू परत? या दोघींनी भांडणामुळं भाजीत मीठ पण नाही टाकलं, वरतून मीठ घ्यावं लागतो नुसतं. अशा भांडणं करतात ते, त्याच्यामुळं सासू सुनांच्या भांडणामुळं हे पण नाही, जेवण पण व्यवस्थित जात नाही. ए समीक्षा, माझं जेवण झालं, ताट उचल बाबू, ने ताट जा, मम्मी आली नाही अजून, नाही तू ताट जा, नाही तिकडे किचन मध्ये ठेवून दे. तो पोरगा तरी बिचारा कामं करतो. या बायांना नुसतं मोबाईल पाहिजे आणि टीव्ही पाहिजे आणि कार्यक्रम पाहिजे बस. ये बाबू इकडं ये.